अमेरिकेची शेती VS भारताची शेती. अमेरिकाची शेती हजारो एकरांच्या मशिनरीवर चालणारी आहे आणि टेक्नॉलॉजीवर आधारित आहे आणि भारताची शेती अजूनही बैलगाडी, छोटे ट्रॅक्टर, पावसावर अवलंबून आहे. आणि त्याच्यातलं दुसरं कारण म्हणजे तिकडचं ट्रॅक्टर जीपीएस वर चालतं आणि भारतातील ट्रॅक्टर आपल्याला बसून चालावं लागतं. म्हणजे कसं, बसून ट्रॅक्टरवर रात्र दिवस रात्र कसं चालावं लागतं नांगरावर, ते मला पण माहिती, पण मी शेतात लावणार त्याच्यामुळे मी सांगतोय तुम्हाला. मित्रांनो, आता याच्यातच तिसरं कारण आहे, मग अमेरिका शेतीमध्ये ड्रोन फवारणीसाठी वापरले जातात आणि आपल्या इकडं खांद्यावर पंप घेऊन 20 ते 25 टाकऱ्या एकरी मारावं लागतात. कीटकनाशक, तणनाशक अशा औषधं फवारले जातात, पासून सगळं कंट्रोल करतात. आणि मित्रांनो, त्याच्यातच चौथं कारण आहे, ते घर बसल्या डायरेक्ट माल विकतात. म्हणजे घरी बसून गाडी येते, माल घेऊन जाते, पेमेंट ऑनलाईन येतात. इकडं तर आपल्या इकडे पण ऑनलाईन सेमच आहे. पण भावाचं मित्रांनो काय आहे, तिकडचे शेतकरी ऑनलाईन विकतात, मार्केटिंग शिकून विकतात. आणि आपल्या इकडे कसं विकतात माहिती आहे का? आपल्या इकडं जे आहे का आणि दर मिळाले नाही हेच ठरत नाही, तर त्याच्यामुळे इकडं स्टॉक करून ठेवतात. कारण की कांदे जा भाव येईन तेव्हा कांदे विकतात. फरक मोठा आहे, पण भारतीय शेतकऱ्याकडे इच्छाशक्ती खूप आहे. तर चला भेटूया एखाद्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.